नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण अगदी restaurant style kaju masala बनवतोय. तर या ठिकाणी मी कुठलेच पॅकिंगचे मसाले न वापरता अगदी घरातल्या मसाल्यापासून हे सगळं तयार केलेलं आहे. चला तर मग सुरुवात करूया. या ठिकाणी मी एक अर्धा कप काजू घेतलेला आहे, एक मोठा कांदा, 2 टोमॅटो घेतलेले आहेत, 10 ते 12 लसणाच्या कळ्या आणि आलं घेतलेलं आहे. त्यानंतर एक अर्धा चमचा मगजबी, कश्मीरी लाल तिखट या ठिकाणी मी एक अर्धा चमचा घेतलेला आहे. या बॅडगी मिरच्या एक 10 मिनिट मी असं पाण्यामध्ये उकळून घेतलेला आहे. तर हे अगदी मऊ मिरच्या झालेल्या आहेत. त्यानंतर इथे मी ड्राय मसाले सांगते. अर्धा चमचा जिरे, 1 चमचा धने, एक दालचिनीचा छोटासा तुकडा, एक वेलची, त्यानंतर 2 ते 3 लवंगा आणि मोठी विलायची अगदी थोडीशी घेतलेली आहे. त्यानंतर थोडंसं जायपत्री घेतलेलं आहे, 4 ते 5 मिरे घेतलेले आहेत. या ठिकाणी थोडंसं शहाजिरा घेतलेला आहे आणि या ठिकाणी कसुरी मेथी देखील घेतलेली आहे. तर हे मसाले आपल्याला ड्राय रोस्ट करून घ्यायचे आहेत. तर त्याआधी मी सगळ्यात धने घालते आहे. धने रोस्ट व्हायला थोडासा वेळ लागतो. तर हे सगळ्या आपल्याला मंद आचेवरती भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर मी हे सगळे बाकीचे मसालेसुद्धा टाकते आणि हे सुद्धा अगदी 1 ते 1.5 मिनिटापर्यंत त्याला परतून घेतलेली आहे. आता हे आपण सगळे एका प्लेटमध्ये काढून घेऊ. त्यानंतरनी या ठिकाणी आपण कांदा आणि टोमॅटो अगदी मोठं मोठं आपल्याला कट करून घ्यायचं आहे, त्याला अगदी बारीक कट करायचं नाही आहे. तर एका कढईमध्ये मी कांदा आणि टोमॅटो घेतली आहे. त्यामध्ये हे भाजण्यासाठी आपल्याला एक 2 ते 3 चमचा एवढं मी त्या ठिकाणी तेल घातलेलं आहे आणि त्यामध्ये एक अर्धा चमचा मगजबी, एक 7 ते 8 काजू घातलेले आहेत. मगजबी आणि काजूमुळे ग्रेव्हीला एक थिकनेस येते आणि रिच फ्लेवर येतो. अशा प्रकारे आपल्याला ही ग्रेव्ही आपल्याला 10 ते 15 मिनिट आपल्याला परतून घ्यायची आहे. त्यानंतर इथे एक छोटंसं मी मिक्सरचं जार घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण उकडलेले जे मिरच्या होते ते घेतलेलं आहे, लसूण, आलं आणि लाल तिखट. त्यानंतरनी त्यामध्ये सगळे ड्राय मसाले मी या ठिकाणी मिक्सरमधनं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. पण जेव्हा आपण हे वाटून घेतो तर ते अगदी फाईन पेस्ट झालं पाहिजे. तर त्यामध्ये तुम्हाला गरज वाटली तर तुम्ही त्यामध्ये थोडंसं पाणी घालून अगदी बारीक अशी पेस्ट करून घ्या. मिक्सरला या ठिकाणी मी थोडंसं पाणी घालते आहे, अगदी बारीक तर झालेलं नाही आहे कारण मसाले बारीक व्हायला थोडासा वेळ लागतो. तर या ठिकाणी मी पाणी घालून हे मसाले सगळे मिक्सरमधनं काढून घेतली आहे. तर अशाच प्रकारे आपल्याला बाकीचे ग्रेव्हीचा जो कांदा आहे आणि टोमॅटो आहे आपण जो फ्राय केलेला, तर ते देखील मी या ठिकाणी मिक्सरमधून काढून घेते आणि अशी फाईन पेस्ट बनवते आहे. तर एका कढईमध्ये एक 2 चमचे तूप टाकून मी या ठिकाणी काजू आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत आणि ते सुद्धा आपण एका आता प्लेटमध्ये काढून घेऊ. आपले गोल्डन ब्राऊन झालेले आहेत. तर या ठिकाणी मी हे सगळं काही प्लेटमध्ये काढून ठेवते. आणि यामध्येच मी एक 4 ते 5 चमचे तेल घालून जे वाटण केलेलं होतं मिरचीचं, तर ते या ठिकाणी घालून हे अगदी तेल सुटेपर्यंत मला परतून घ्यायचं आहे. तो व्हिडिओ माझ्याकडून मिस झालेला आहे. तर या ठिकाणी तेल सुटलेलं आहे आणि त्यामध्येच मी जी ग्रेव्ही तयार केलेली होती कांदा लसणाची ती देखील घातलेलं आहे. त्याचासुद्धा व्हिडिओ या ठिकाणी स्किप झालेला आहे. तर अशा प्रकारे आपल्याला ही ग्रेव्ही एक 10 मिनिट भाजून घ्यायची आहे. आणि ग्रेव्ही आपल्याला मॅनेज करण्यासाठी त्याची म्हणजे किती थिकनेस लागणार आहे त्यासाठी आपण या ठिकाणी ग्रेव्हीमध्ये गरमच पाणी घालतोय. तर या ठिकाणी मी गरम पाणी घालते. कुठल्याही ग्रेव्हीच्या भाजीमध्ये थंड पाणी घालू नका, कारण जेव्हा थंड पाणी घालतो तर त्यावरती जो तवंग येतो किंवा कलर येतो ते तितकासा येत नाही. मिक्सरच्या भांड्यामध्ये बाकीचे मी हे काजू देखील घालून घेतलेली आहे. तुम्हाला आवडत असेल जास्त तिखट वरून तुम्ही थोडंसं हळद, तिखट मीठ वगैरे घालून घेऊ शकता. त्यानंतर या ठिकाणी मी 1 चमचा एवढी क्रीम घालून घेतलेली आहे. क्रीम ऑप्शनल आहे. तर आपली काजूची भाजी तयार झालेली आहे. तर या ठिकाणी बघू शकता अगदी मस्त अशी रेस्टॉरंटसारखी एकदम म्हणजे स्मेल याचा येतोय. अगदी मस्तच भाजी झालेली आहे. या ठिकाणी गार्निशिंगसाठी थोडंसं वरतून मी क्रीम टाकते आहे आणि फ्राय केलेले थोडेसे काजू ठेवले होते तेही टाकते आणि त्यानंतर वरतून थोडीशी कोथिंबीर टाकते. तर अशा प्रकारे हे काजू मसाला या ठिकाणी रेस्टॉरंटमध्ये सुद्धा अशाच प्रकारे की फ्रेश मसाले वापरतात, त्यामुळे ती भाजी अगदी छान लागते. तर या ठिकाणी बघू शकता आपला काजू मसाला तयार झालेला आहे. तर यासोबत नान किंवा कुलच्याची रेसिपी हवी असेल तर नक्की मला कमेंट करा.